जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या 33व्या स्मृतिदिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे आयोजित व उद्योजक रमेशजी दीपकजी बोथरा परिवार, ताराचंदजी हसराजजी बोथरा प्रायोजित कान नाक घसा शिबिराचं उद्घाटन बोथरा परिवार यांच्या हस्ते झालं. यावेळी उद्योजक दीपकजी बोथरा, रमेश बोथरा, सौ अनिता बोथरा, ज्योती बोथरा, राजेंद्र बोथरा, जितेंद्र बोथरा, प्रकाश बोथरा, सुरेश बोथरा, अशोक बोथरा, पूजा बर्मेचा, चार्वी बर्मेचा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर आशिष भंडारी, सुभाष मुणोत, अनिल मेहर, तज्ज्ञ डॉक्टर सुकेशिनी गाडेकर, डॉक्टर अतुल तुपे, वाचा व भाष्य उपचार तज्ज्ञ डॉक्टर अझर शेख आदी उपस्थित होते. स्वागत डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार माणकचंद कटारिया यांनी मानले. या शिबिरात कान, नाक, घसा या विकाराच्या 160 रुग्णांची तपासणी करण्यात आली.
हसराजी बोथरा परिवार, या सर्व परिवाराचं सौ अनिताताई, ज्योती, राजेंद्रजी, जितेंद्रजी, प्रकाशजी, सुरेशजी, अशोकजी, त्याचप्रमाणे पूजा परमेच्या, चारवी व बोथरा परिवार, सर्व बोथरा परिवाराचं मी आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो आणि सर्वप्रथम बोथरा परिवाराला विनंती करतो.
यांच्या हस्ते या ठिकाणी आता उद्घाटन झालं आहे. आनंद ऋषीजी हॉस्पिटल हे गेली 33व्या वर्षी आनंद ऋषीच्या 33व्या स्मृतिदिनानिमित्त मार्च महिन्यामध्ये संपूर्ण वेगवेगळ्या आजारावर शिबिरं घेतली जातात आणि ती शिबिरं वेगवेगळ्या प्रायोजकाच्या सहकार्याशिवाय शक्य होत नाही. आणि बोथरा परिवार हे गेली 20 ते 25 वर्षापासून दरवर्षी आनंद ऋषीच्या हॉस्पिटलच्या सुरुवातीपासून त्यांचा या वेगवेगळ्या प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांचं आनंद ऋषी हॉस्पिटलच्या ट्रस्टतर्फे धन्यवाद. कोणतंही काम करायचं म्हणलं तर त्याला टीमवर्क लागतं आणि ते टीमवर्क या आनंद ऋषीजी हॉस्पिटलची टीम, जे कार्य करते, डॉक्टर्सपासून नर्सेस, बाया, हे सर्वजण जो केलं तर हे काम सक्सेस होतं. कारण वेगवेगळ्या शिबिरात, वेगवेगळ्या ठिकाणी, एकाच ठिकाणी मॅजिक असे रिझल्ट, कारण आनंद ऋषीजींचं या ठिकाणी वास्तव्य म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहे आणि दवा आणि तुवा याचं कॉम्बिनेशन होतं. वेगवेगळे आपण शिबिरे घेतो, लोक संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी येतात, भारतातून सुद्धा, आता बाहेरच्या स्टेटमधून सुद्धा या ठिकाणी बायपाससाठी लोक येतात. आनंद ऋषीचं नाव हे गावोगावी करण्याचं जे काम आपण सर्वजण करत आहात, कारण कोणतंही काम करायचं तर त्या ठिकाणी योग्य असतं. या ठिकाणी जे रिझल्ट येतात ते मॅजिक रिझल्ट आहे, कुठेही येत नाही. आणि या ठिकाणी हॉस्पिटलचं एक वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी पेशंट होऊ नये यासाठी सुद्धा वेगवेगळे प्रयोजन, म्हणजे असं कुठेही सोय नाही. ती आनंद ऋषीच्या हॉस्पिटलच्या सुरुवातीपासून या ठिकाणी योग असेल, ध्यान असेल, वेगवेगळ्या क्रियेमधून लोकांना आजार होऊ नये यासाठी आमचा मुख्य प्रयत्न आहे. या ठिकाणी रोज सकाळी योगाचा क्लास असतो. वेगवेगळे आपण जे समाजामध्ये प्रॉब्लेम्स आहेत त्यावरही वेगवेगळे काम करतो आणि हे सर्वजण हे टीम वर्क आहे आणि असंच पुढे चालत राहील. आपलं सहकार्य असेल त्याबद्दल बोथरा परिवाराचा धन्यवाद. आणि तज्ज्ञ डॉक्टर्स गाडेकर सर, तुपे सर आणि अझर शेख यांच्या देखरेखी
विभागाचे शिबिर आयोजित केले आहे. यामध्ये सर्व प्रकारचे कान घशाच्या आजारांचे उपचार व मोफत सल्ला दिला जाईल. त्यासोबत सर्व प्रकारच्या कान घशाच्या शस्त्रक्रिया इथे सवलतीच्या दरात केल्या जातील. त्याचबरोबर आपल्या हॉस्पिटलमधील सुसज्ज अशा शस्त्रक्रिया विभागामध्ये अगदी उच्च प्रतीचा म्हणजे झाईस कंपनीचा मायक्रोस्कोप आहे, त्याद्वारे आपण कानाच्या सर्व शस्त्रक्रिया येथे ठेवतो. याचा सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा ही आपणास विनंती. Thank you.
यांच्या चरणी कोटीशः प्रणाम. परमपूज्य आदर्श ऋषी मानसाहेब यांच्या प्रेरणेतून आणि जैन सोशल फेडरेशन यांच्या अथक परिश्रमातून जे छोटंसं रोपटं लावलेलं होतं त्याचा आज वटवृक्ष पाहण्यात आनंद होत आहे आणि बरेच शिबिरे येथे आयोजित केली जातात. प्रत्येक वेळेस आम्हाला या शिबिरात सहभागाची संधी मिळते, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या सेवेचा जास्तीत जास्त लोकांनी उपभोग घ्यावा आणि जे इथे आयोजित केलेली शिबिरे असतात ते खूप अल्प दरात चांगली सुविधा मिळते. आपल्याला पुणे मुंबई जाण्याची गरज नाही, सगळे इथे मिळते. एका छत्राखाली सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.